कांद्याची महाबँक ही संकल्पना राज्य सरकार राबवत आहे. तेरा ठिकाणी कृषक समृद्धी प्रकल्प उभारून रब्बी कांदा पिकासाठी दहा लाख टन इतकी शास्त्रोक्त पद्धतीने साठवणूक क्षमता उपलब्ध होणार, यातून साठ हजारापेक्षा रोजगार उपलब्ध संधी उपलब्ध होणार आहे असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. काय प्रतिक्रिया?
ना असं आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून केंद्र सरकारनं आत्महत्येच्या दारात नेऊन उभं केलेलं आहे. वास्तविक पाहता अचानक असं चाळीस टक्के निर्यात शुल्क लावणं काही आवश्यक नव्हतं, परंतु शहरी मतदार टिकवण्यासाठी, शहरी ग्राहक टिकवण्यासाठी केंद्र सरकारनं हे पाऊल उचललेलं आहे. म्हणजे शहरी ग्राहक टिकला पाहिजे, मतदार टिकला पाहिजे, पण शेतकरी मेला तरी चालेल ही भावना केंद्र सरकारची आहे. आता तुम्ही वेगळ्या वेगळ्या योजनांची घोषणा करताय, पण या योजनांनी काही फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. काल तुम्ही दोन लाख मेट्रिक टन कांदा नाफेडमार्फत खरेदी करण्याची घोषणा सरकारनं केली, परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन आहे, देशामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन आहे आणि दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केल्यानं फरक काय पडणार आहे? म्हणजे तुम्ही दोन टक्का सुद्धा कांदा खरेदी करणार नाही, मग उर्वरित कांद्याचं करायचं काय? जो खरेदी करणार आहात तो एक रेटचा कांदा आहे, मग उर्वरित कांद्याचं करायचं काय? आणि आत्ता तुम्ही जे काही राज्य सरकार योजना आणताय, आम्ही साठवणुकीसाठी असं करू, ती महाबँक करू, हा सगळा भंपकपणा आहे असं माझं मत आहे. माझं स्पष्ट मत आहे की कांदा उत्पादकांना जर खऱ्या अर्थानं तुम्हाला दिलासा द्यायचा असेल तर तुम्ही कांद्याच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि किमान चार हजाराच्या आसपास कांद्याला भाव दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.